आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 9 एप्रिल मंगळवार. उद्या आहे गुढीपाडवा. अत्यंत शुभ दिवस मानला जातो हा. अनेक उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी उद्या केले जातात, कारण उद्या केलेले जे उपाय असतात ते अत्यंत प्रभावी असतात आणि वर्षभर आपल्याला कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. जर उद्या आपण काही उपाय केले तर आपल्याला वर्षभर सुखसमृद्धी भरभराट हवी असेल तर अवश्य सर्वांनी उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय केले पाहिजेत. तर त्यातीलच एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्याला उद्या अंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे आणि यामुळे नक्कीच आपल्यामधली सकारात्मकता वाढीस लागते आणि नक्कीच आपल्या कामातील ज्या अडचणी आहेत त्या दूर होतात आणि आपली सर्व कामं ही सुरळीत होऊ लागतात. बघा, उपाय फार सोपे असतात, साधे असतात, पण त्यांचे प्रभाव अतिशय खूप चांगले असतात. त्यामुळे तुम्ही ज्या त्या तिथीला हे उपाय करत चला, कारण ज्या त्या तिथीला जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय केले तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे हे उपाय आपल्याला करायचे, चुकवायचे नाहीत. तर मी तुम्हाला सांगणार आहे की उद्या आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये कुठली वस्तू टाकायची आहे. तर घरामधील सगळ्या सदस्यांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ही वस्तू जी आहे ते टाकू शकता. अगदी लहान मुलं असतील किंवा मोठे असतील, तुम्ही सगळ्यांसाठी हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे हा आणि तुम्ही हा उपाय अगदी वर्षभर देखील करू शकता. इतका हा प्रभावी आहे, कारण यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे खेचली जाते आणि आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे, आपल्या स्वतःमध्ये देखील एक नकारात्मक ऊर्जा असते, तर ती देखील या उपायामुळे निघून जाते. तर बघूया की कोणता तो उपाय आहे. तर उद्या काय करायचं आहे, आपल्याला 2 हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. चांगल्या हिरव्या वेलची आपल्याला घ्यायच्या आहेत आणि पाणी गरम करायचं आहे. तुम्ही कुठलंही पाणी घ्या, नळाचं घ्या, कुठलंही घ्या, ते उकळून घ्या आणि उकळत असताना त्यामध्ये या वेलची तुम्हाला टाकायची आहे. 2 हिरव्या वेलची साला सकट तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहे. हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे तुम्हाला आणि त्यानंतर हे तुम्हाला पाणी थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. लक्षात घ्या, चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे आणि असं हे जे पाणी आहे एखाद्या बॉटलमध्ये तुम्हाला भरून ठेवायचं आहे. काचेची बॉटल घ्या, प्लास्टिकची घ्या, कुठलीही घ्या, स्वच्छ अशी बॉटल घ्या, त्यामध्ये तुम्हाला हे भरून ठेवायचं आहे. आणि आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या आपल्याला हे जे आपण वेलचीचं पाणी आणि हळद मिक्स केलेलं जे पाणी आहे, जे बॉटलमध्ये भरलेलं आहे, ते थोडंसं आंघोळ करत असताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला 2 किंवा त्यापेक्षा जास्त तुम्ही कढीलिंबाची जे पानं असतात, जे आपण गुढीला लावण्यासाठी घेतो ती पानं देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करायची आहेत. बॉटलमधलं पाणी जे तयार केलेलं आहे ते पण, आणि त्यानंतर तुम्ही कडुलिंबाची पानं जी आहेत ती देखील टाकायची आहेत आणि अशा पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. बघा, आपण या पाण्यामध्ये वेलचीचा वापर करतोय. वेलची जी असते ती माता लक्ष्मीला अतिशय आकर्षित करत असते. तिचा जो सुवास आहे तो माता लक्ष्मीला आकर्षित करतो आणि माता लक्ष्मी तिकडे खेचली जाते. आणि त्याचबरोबर आपण यामध्ये हळदीचा वापर करतोय. हळद जी असते ती गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करत असते आणि भगवान विष्णूला हळद ही अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण हळदीचा वापर करत असतो आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तेव्हा आपल्या पत्रिकेमध्ये काही दोष असतील किंवा काही अडचणी निर्माण झालेल्या असतील तर त्या दूर होण्यास मदत होते आणि आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होत असतो. आणि जे काही भौतिक सुख आहेत, गाडी, बंगला किंवा अजून दुसरे काही सुख आहेत तर त्या मध्ये जे काही अडथळे येत आहेत तर ते निघून जातात आणि आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावरती सतत राहतो. त्याचबरोबर माता लक्ष्मी देखील आपल्याकडे आकर्षित होते, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. त्यामुळे असं पाणी आपल्याला वापरायचं आहे. आणि जेव्हा आपण असं पाणी वापरतो तेव्हा जे काही दोष आपल्याला लागलेले असतात किंवा पत्रिकेमध्ये काही दोष असतात तर ते सर्व निघून जाण्यास मदत होते. आपल्यामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि आपण प्रत्येक जी गोष्ट आहे ती सकारात्मक दृष्टीने बघू लागतो. बघा, आपल्या स्वतःमध्येच इतकी नकारात्मक ऊर्जा असते ना की काय नवीन चांगली गोष्ट करायची म्हटलं की आपण म्हणतो राहू देत, जाऊ देत, किंवा एक प्रकारचा बघा व्यक्तीमध्ये आळस येतो. बऱ्याच व्यक्ती अशा असतात की काही चांगलं करायचं म्हटलं किंवा काहीही काम करायचं म्हटलं की खूप आळस येतो, सतत झोपून राहतात, सतत पेंग येते डोळ्यावरती किंवा काहीच करू वाटत नाही, फक्त झोपून राहावंसं वाटतं किंवा आळस येतो. तर या सगळ्या गोष्टी यामुळे कमी होतात. आणि ही जी पाण्याची बॉटल आहे ना, तुम्ही बाथरूममध्येच तिथे ठेवून द्या आणि प्रत्येकाला तुम्ही घरामध्ये सांगू शकता की आंघोळ करताना त्यातील थोडं थोडंसं एक टोपणभर जरी पाणी घेतलं हळद आणि त्या वेलचीचं तरीही चालेल. बघा, घरातल्या प्रत्येकामध्ये फरक पडतो. मुलं जर आळसपणा करत असतील अभ्यास करण्यामध्ये किंवा काही काही वेळा मुलांना जॉब लागतो, नोकरी लागते, पण मुलं इतकी आळशी असतात की ती नकोच म्हणतात करायला, तर हे देखील कमी होतं. म्हणजे ही नकारात्मक ऊर्जा जी वाढीस लागलेली असते ती देखील कमी होते. आपल्या स्वतःमधली देखील नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढायला लागते हळूहळू. आणि आपण नक्कीच खूप चांगला विचार.
करायला सुरुवात करतो. किंवा बघा अनेक वेळेला असं होतं की आपले घरातील जे सदस्य आहेत ते खूप कष्ट करतात, जे कर्ते व्यक्ती आहे ते खूप कष्ट करते, मिळवण्याचा प्रयत्न करते, पण इतके कामामध्ये अडथळे येतात की काय घ्यायचं म्हटलं की मध्ये अडथळा हा आलाच. तर काय होतं, जी कर्ते व्यक्ती असते ती मग निराश होते की मी एवढं करते किंवा आपण स्वतः खूप कमवतोय, खूप प्रयत्न करतोय, पण आपल्या कामामध्ये सतत अडचणी येत आहेत. मग आपण निराश होतो की काय बाबा मी खूप कष्ट करते तरी मला काहीच त्याचं फळ मिळत नाही. आणि मग पुढचं काम करायला देखील आपल्याला एक उत्साह येत नाही. तर बघा अशा पद्धतीने हे जर पाणी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये वापरलं ना तर आपल्या कामामधली जी विघ्नं आहेत ती देखील दूर होतात किंवा काहीतरी तुम्हाला त्याच्यातून मार्ग मिळतो, असा हा उपाय आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही असं हे पाणी बॉटलमध्ये बनवून ठेवा आणि रोज ते थोडं थोडं वापरा. संपलं की एखाद्या शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही असं पाणी पुन्हा बनवू शकता आणि पुन्हा ते वापरू शकता. आणि आता त्याचबरोबर आपण कडुलिंबाची पानं वापरतोय, कारण बघा गुढीपाडव्याला कडुलिंबाच्या पानांचं अत्यंत महत्त्व आहे आणि एक आरोग्य आपल्याला चांगलं मिळावं, आपल्या घरातील आजारपण दूर व्हावं यासाठी आपण कडुलिंबाच्या पानाचा वापर करत असतो. वर्षभर आपलं जे आहे वर्ष आहे ते आरोग्यदायी जावं, आरोग्य आपल्याला चांगलं मिळावं, आपल्या घरामध्ये सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं या हेतूने कडुलिंबाची पानं ही वापरली जातात. गुढीला देखील ती बांधली जातात. त्यामुळे आपल्याला हे पाणी टाकल्यानंतर अवश्य आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाच्या पानांचा वापर करायचा आहे, कारण आपलं यामुळे आरोग्य खूप चांगलं राहतं. जर तुम्हाला काही त्वचा विकार असतील तर ते त्यामुळे कमी होतात. आणि बघा गुढीपाडव्याच्या दिवशी तर आपल्याला अशी ही पानं टाकायचीच आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये, पण जर तुम्हाला काही स्किन डिसीज असतील, त्वचेचे आजार असतील तर अवश्य तुम्ही कडुलिंबाच्या पानांचा वापर आंघोळीच्या पाण्यात करायला पाहिजे. उद्या तर आपल्याला करायचंच आहे, पण वर्षभरात तुम्ही कधीही ही पानं आंघोळीच्या पाण्यामध्ये वापरू शकता. तर अवश्य हा उपाय करा. असं जे वेलचीचं आणि हळदीचं जे पाणी आहे ते नक्की उद्याच्या दिवशी तयार करा. उद्यापासून वापरायला सुरुवात करा. तुम्ही ते पाणी घरातील सर्व सदस्यांना ते आंघोळीच्या पाण्यामध्ये द्या. लहान मुलं असतील, मोठे असतील त्यांना तुम्ही सगळ्यांना हे पाणी वापरायला सांगू शकता. आपल्या घरातील सदस्यांना हे सांगू शकता. आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला कडुलिंबाची पानं देखील अवश्य पाण्यामध्ये टाकायची आहेत आंघोळीच्या. आणि तुम्ही वर्षभर देखील कधीही हा उपाय करू शकता. आता बघा, पिरियड असतील तुम्हाला तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. वेलची आणि हळद त्यामध्ये टाकून हे पाणी बनवू शकता. पण जर तुम्हाला वाटत असेल की बाबा पिरियड्समध्ये नको हा उपाय करायला, तर तुम्ही कुठल्याही शुक्रवारी, मंगळवारी करू शकता किंवा घरातील इतर कोणाकडून तरी तुम्ही हे पाणी जे आहे ते उद्या तयार करून घ्या घरातील सदस्यांकडून आणि ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये वापरू शकता. नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा खूप छान सुंदर प्रभावी उपाय करता येईल.